माडप ते धाकटी पंढरी पंचक्रोशी पायी दिंडी सोहळ्यासाठी संदेश पाटील यांच्याकडून रथ प्रदान. पंचक्रोशी परिसरातील पारंपरिक माडप ते धाकटी पंढरी पायी दिंडी सोहळ्यासाठी समाजसेवक संदेश पाटील दोनवत यांनी दिंडीसाठी रथ देऊन मोठे योगदान दिले आहे. या रथासाठी लागणारी एकूण रक्कम एक लाख पंधरा हजार रुपयाची रक्कम चेक स्वरूपात दिंडी समितीकडे सुपूर्द करण्यात आली. ही रक्कम संदेश पाटील यांच्या तांबाटीवाडी कार्यालयात देण्यात आली. यावेळी दिंडी समितीचे पदाधिकारी, भक्तगण आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या उदात्त कार्याबद्दल पंचक्रोशी परिसरातील सर्व भक्तांनी पाटील साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले असून त्यांच्या या सत्कार्यासाठी सर्वत्र कौतुकांचा वर्षाव होत आहे. भक्तांच्या श्रद्धेचा आणि सेवाभावाचा संगम असलेला दिंडी सोहळा वर्षानुवर्ष भक्तिभावाने साजरा होत असून समाजातील एकात्मतेचे प्रतीक ठरत आहे.
पंचक्रोशी पायी दिंडी सोहळा माडप ते धाकटी पंढरी सन दोन हजार सातमध्ये आपली या दिंडीची स्थापना झाली. वैकुंठवासी हरिभक्त परायण काशीनाथ महाराज बैलमारे यांच्या संकल्पनेतून या दिंडीला सुरुवात झाली. गेली एकोणीस वर्षे आपली ही दिंडी या ठिकाणी अविरतपणे चालू आहे. या वर्षी सुद्धा मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने हा दिंडी सोहळा संपन्न होत आहे. माडपवाडी, माडप, खरसुंडी, कुंभिवली, धामणी आणि सावरोली तसेच धाकटी पंढरी असा आपला हा दिंडी सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत आहे. आणि या दिंडी सोहळ्यासाठी एक सुश्राव्य असा रथ आपल्याला या दिंडीसाठी आवश्यकता होती. तर आपल्या प्रभागातील माननीय श्री संदेशजी पाटील साहेब यांच्याकडे आम्ही रथासाठी मागणी केली आणि त्यांनी या आमच्या मागणीला या ठिकाणी पूर्णपणे प्रतिसाद देऊन या रथासाठी लागणारी जी पूर्ण रक्कम होती ती एक लाख पंधरा हजार रुपयाची रक्कम आज आमच्या दिंडी कमिटीकडे या ठिकाणी सुपूर्द केलेली आहे. तरी आमच्या सर्व पंचक्रोशी पायी दिंडी सोहळा याच्या वतीने मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.